हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राव भार वादळ वाऱ्यात र तू.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वरा समृद्धी परिवारात तुमचे सहर्ष स्वागत. तर मी आज मालेगाव तालुक्यातील चिंचावड या गावात आलेलो आहे. आपल्या शेतकरी दादांनी मॅजिक गुलाबी या कांद्याची लागवड केलेली होती, त्याविषयी थोडीशी माहिती घेऊया त्यांच्याकडनं. दादा नमस्कार, आपले नाव सांगा.
नमस्कार. रवींद्र लक्ष्मण चव्हाण, चिंचावड, तालुका मालेगाव.
का? मोबाईल नंबर सांगा आपला.
सत्त्याण्णव पासष्ट नव्याण्णव चौऱ्याऐंशी ब्याऐंशी.
तर आपण मॅजिक गुलाबीची लागवड केली होती, तर ते जर्मिनेशन कसं वाटलं तुम्हाला?
नव्वद टक्के उतरला.
नव्वद टक्के. काही प्रॉब्लेम आले का पावसाचे वगैरे?
नाही नाही, पावसाळ्याचे काही नाही.
त्याची रोगप्रतिकारशक्ती कशी वाटली, ज्याच्यावर करपा वगैरे काही रोग आला का?
करपा वगैरे काहीच आला नाही, काहीच आला नाही.
हो का? तर मार्केटमध्ये काय बाजारभाव मिळायचा तुम्हाला?
त्याच्या इतर वाहनापेक्षा याला शंभर दीडशे रुपये वाहन महाग जातो.
जातो. तर मागच्या वर्षी कोणती व्हरायटी, हीच व्हरायटी केली होती, त्याची टिकवण क्षमता कशी वाटली तुम्हाला
हीच होती स्वरा समृद्धी. ती कम से कम आम्ही दिवाळी पावत खांदे ठेवलं होते दिवाळीपर्यंत.
दिवाळीपर्यंत? तर काही काजळीचा प्रॉब्लेम करतो.
काजळी वगैरे काहीच लागली नव्हती.
तर आपल्या इतर शेतकऱ्यांना या कांद्याविषयी काय सांगाल?
चांगले आहे, व्हरायटी चांगली आहे, वाहन चांगलं आहे. बऱ्याच जणांना सांगितलं.
त्याचा कलर कार काय सांगाल?
कलर चांगला आहे, पत्ती चांगली आहे, डबल पत्ती आहे त्याला, साईज चांगली आहे.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, साईज पण चांगल्या प्रकारे डेव्हलप झाली, त्यानंतर कलर अशी वैशिष्ट्य चांगल्या प्रकारे या ठिकाणी कांद्यात आपल्याला दिसत आहे. तर धन्यवाद.
धन्यवाद.